राम राम मंडळी, priti's world eighty five या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आहे तुमची होस्ट प्रीती. सो आता आपण आलो आहोत विरार वेस्ट येथील ओंकारेश्वर मंदिर पाहायला. रानपाडा तलाव आणि इथे आहे, इथून जायला आहे हे मंदिर.
ते आहे रानपाडा तलाव. हा आगाशीवरून सरळ रोड येतो. हा इथून हे आहे इथे मंदिर, ओंकारेश्वर महादेव मंदिर.
आता आपण ज्या मंदिरात आलो आहोत ते विरार वेस्टला बोळींज आगाशी येथे हे मंदिर आहे. समोर तुम्ही बघितला होता तो रानपाडा तलाव होता आणि हा रानपाडा रोड आहे, त्याच्यावर हे मंदिर आहे.
ते खूप सुंदर लिहिलंय, ईर्ष्या, मोह, लोभ, क्रोध, काम.
ह्या सर्व गोष्टी बाहेर ठेवून निर्मळ मनाने देवाचे दर्शन घ्यावे असं इथे सुचवण्यात आलेलं आहे. इथे गणपती बाप्पाची सुबक आणि सुंदर अशी लहान पण खूप रेखीव अशी मूर्ती आहे. आणि ह्या साईडला पाहू शकता तुम्ही हनुमानाची सुद्धा खूप छान मूर्ती आहे. समोर मस्तपैकी असं ओम नमः शिवाय लिहिलेलं आहे आणि सुंदर अशी शंकर पार्वतीची देखील मूर्ती आहे इथे. आणि हे आहे ओंकारेश्वर महादेव मंदिर. तर तुम्ही देखील माझ्यासोबत म्हणा ओम नमः शिवाय आणि महादेवाचे दर्शन घ्या.
चला आता या मंदिरात आपण निरोप घेऊया. I hope म्हणजे तुम्हाला आजचा हा व्हिडिओ देखील आवडला असेल. खूप छान आणि शांत असं मंदिर आहे. दोन हजार अकरा मधलं बांधकाम केलेलं हे असं मंदिर आहे. खूप शांत ठिकाणी आहे. त्याचबरोबर तुम्ही आजूबाजूचा परिसर पण पाहू शकता. खूप सुंदर आहे असं शांत परिसर आहे. आणि अशा शांत वातावरणामध्ये मी पण दोन मिनिटं बसली होती शांतपणे ओम नमः शिवाय मंत्राचा जप करत. खूप छान वाटलं, प्रसन्न वाटलं अगदी. तर तुम्हाला देखील या मंदिराला भेट द्यायचं असेल तर स्टेशनवरून डायरेक्ट रिक्षा देखील आहेत. तुम्ही पाहू शकता इथे समोर रिक्षा आहेत, त्या डायरेक्ट रिक्षा इथपर्यंत येतात. आगाशीपासून एकदम जवळच आहे हे मंदिर. तुम्हाला पूर्ण लोकेशन त्याचबरोबर मी थोडीफार माहिती सुद्धा ह्या मंदिराबाबत देऊन ठेवेनच, तर तुम्ही पाहायला विसरू नका. I hope मंडळी तुम्हाला हा आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल व दिलेली माहिती सुद्धा तुमच्या नक्कीच उपयोगी पडली असेल. जर तुम्हाला ह्याच्यामध्ये नीटशी माहिती भेटली नसेल तर माझ्या डिस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नेहमी मी लोकेशन त्याचबरोबर माहिती देऊनच ठेवते, तर ती पाहायला विसरू नका. आणि त्याचबरोबर आता पुढचं मंदिर कुठलं आहे चला पाहूया. आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि भेटूया चला पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.